Solapur शहरातील रंगभवन येथील बसस्टॉपवरून दररोज शेकडो प्रवासी अक्कलकोट, गाणगापूरला जाताना दिसत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सोलापुरातील रंगभवन चौकात एसटीला थांबा आहे. येथून दररोज हजारोंचे उत्पन्न एसटीला होते. पण तरीही प्रवाशांसाठी तेथे बसण्याचीही सोय नाहीच, शिवाय डोक्यावर साधेचही नाही. पण तरीही अनेक प्रवासी अशा घटना सहन करीत प्रवास करीत आहेत. या ठिकाणी ना शेड आहे ना बसण्याची सोय. यामुळे प्रवाशांची गैरसोय होत असल्याची बाब ZAM ZAM NEWS चॅनलवर निदर्शनास आल्यानंतर ही बातमी गेल्या शुक्रवारी प्रसारित करण्यात आली होती. मग यासाठी एका सामाजिक संस्था पुढे सरसावली असून मात्र एस टी महामंडळ कोणतेही हालचाल केली नाही. त्यामुळे विवेकानंद प्रतिष्ठानने प्रवाशांना थांबण्यासाठी व बसण्यासाठी व्यवस्था करण्यास सुरुवात केली असून आज तात्पुरते बसस्टॉपचा सांगाडा उभा केला आहे. मागील अनेक वर्षांपासून बसस्टॉप उभारावे, बसण्यासाठी जागा हवी, निवारा शेड हवा यासाठी मागणी होत होती. अनेक संस्था, संघटनांनी महापालिका व एस टी प्रशासनाला निवेदनही दिले होते, मात्र त्याचा काहीच उपयोग झाला नाही. Bureau report, Zam Zam news India.